अंदू शिरगांवा जात्रेक खेटाखेट जावन स जाणांक मरण आयलें आनी शंबरा परस चड लोक जखमी जाले. ह्या प्रकरणांत आठ अधिकाऱ्यांक नोटीस जारी केल्ल्यो. गृह खातें त्या आठूय अधिकाऱ्यांची आतां चवकशी करतलें. नमस्कार, Bhaangarbhuinच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार. शिरगांवां खेटाखेट प्रकरणांत नोटीस जारी केल्ल्या आठ अधिकाऱ्यांची चवकशी गृह खातें करतलें. हे अधिकारी नोटिशी विशीं गृह खात्याक स्पश्टीकरण दितले. खेटाखेटी विशीं दिवचल पुलीस स्टेशनात जो गुन्यांव नोंद केला ते विशीं दिवचल पुलीस तपास करतले. अधिकाऱ्यांक जारी केल्ल्यो नोटीस आनी दिवचल नोंद जाल्लो गुन्यांव हांचो कांयच संबंद ना अशें मुखेल सचीव डॉक्टर व्ही कांडावेलू हांणी स्पश्ट केलां. संदीप जॅकीस हांचे अध्यक्षते खाला समितीन जिल्लो प्रशासन, जिल्लो पुलीस, देवस्थान समिती, कांय धोंड आनी शिरगांव पंचायतीक दोशी थारायला. देवस्थान समितीन प्रशासन आनी पुलिसांक सहकार्य करूंक ना अशें अहवालांत नमूद केलां. देवस्थान समितीचे अध्यक्ष दीनानाथ गांवकर हांणी हो निश्कर्श चुकीचो आशिल्ल्याचें म्हणलां. चवकशी अहवालाची प्रत समितीक मेळूंक ना. समितीन पुलीस तशेंच प्रशासनाक सहकार्य केलां. अहवालाची प्रत मेळ्ळ्या उपरांत ती आमी महाजना मुखार मांडटले. तशेंच प्रत मेळ्ळ्या उपरांत फुडली कारवाय करतले. हातूंत आमचो कांयच दोश ना अशें अध्यक्ष दीनानाथ गांवकर हांणी स्पश्ट केलां. तशेंच जात्रेच्या आयोजना विशीं प्रशासनाक सहकार्य करूंक ना हो चवकशी समितीचो आरोप देवस्थान समितीन न्हयकारला. प्रशासनाक समितीन पुराय सहकार्य केलां अशें दीनानाथ गांवकर हांणी म्हणलां. शिरगांव जात्रेचे फांतोडेर खेटाखेट जावन स जाणांक मरण आयलें. हे खेटाखेटींत शंबर परस चड लोक जखमी जाले. हे विशीं सरकारान चवकशी करपा खातीर संदीप जॅकीस हांच्या फुडारपणा खाला समिती स्थापन केल्ली. समितीन सरकाराक अहवाल सादर केल्या उपरांत मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी मंगळारा अहवाल उक्तो केलो. शिरगांव खेटाखेट जाली तेन्नाच्यो उत्तर गोंय जिल्लो अधिकारी, उत्तर गोंय पुलीस अधीक्षक, दिवचल उपजिल्लो अधिकारी, दिवचल पुलीस उपअधीक्षक, दिवचल मामलेदार, दिवचल पुलीस निरीक्षक, मोपाचे पुलीस निरीक्षक आनी शिरगांव पंचायत सचिवांक नोटिसो जारी केल्ल्यो. अहवालाचेर मुख्यमंत्र्यांनी उलोवप केल्या उपरांत नोटीस जारी करपाची कारवाय जाली. मुखार उलयतना डॉक्टर कांडावेलू हांणी हे घडणुकेक चवकशी समितीन जिल्लो प्रशासन, जिल्लो पुलीस, देवस्थान समिती, शिरगांव पंचायत आनी कांय धोंडाचे वागणुकेक जापसालदार थारायला. अहवालाच्या निश्कर्शा प्रमाण नोटिसो जारी जाल्यात. नोटिसांक जापो दिले उपरांत गृह खातें चवकशी खातीर खासा अधिकाऱ्यांची नेमणूक करतले अशें तांणी सांगलें. शिरगांव खेटाखेट प्रकरणांत नोंद जाल्ल्या एफ I R प्रमाण दिवचल पुलीस तपास करतले. धोंड देवस्थान समितीची दिवचल पुलीस चवकशी करतले अशी म्हायती पुलीस महासंचालक अलोक कुमार हांणी दिली.
ज्या दिसा खेटाखेट जाली त्याच दिसा सरकारान उत्तर गोंय जिल्लोधिकारी, उत्तर गोंय पुलीस अधीक्षक, दिवचल पुलीस उपअधीक्षक हांची बदली केल्ली. तर अशाच खबरां खातीर Bhaangarbhuin फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात, यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी W W W dot Bhaangarbhuin dot com हे वेबसायटीक भेट दियात.